हाय हॅलो नमस्कार, मी योगिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर आज संकष्टी चतुर्थी आहे, तर गणपती बाप्पाच्या कृपाने ना तुमचा सर्वांचा दिवस आज खूप चांगला जावो. आणि मी पण गणपती बाप्पाच्याच नाव घेऊन आज व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर बघू आता दिवसभरात व्हिडिओ कसा होतो. तर आज उपवास आहे, तर उपवासामुळे साबुदाणा काही मी संध्याकाळी भिजत घातलेला नाही आहे, त्याच्यामुळे आता सर्वांचा स्वयंपाक झालेला आहे, पोरांचे डबे वगैरे सर्व झालेले आहे. तर म्हटलं आता आपण थोडंसं आपल्यासाठी उपवासासाठी काहीतरी बनवू. तर मी उपवासासाठी इथं भगर बनवते आहे. तर मी कशी भगर बनवते ना ते तुम्हाला मी दाखवते. तर बघा, तुम्हाला मागच्या बॅक बॅक कॅमेरा दाखवते मी. तर इथं आहे ना मी भगरीसाठी ना दोन बटाटे घेतलेले आहे आणि इथं कोथिंबीर पण घेतलेली आहे. त्याच्यानंतर बघा इथे ना मी मिरची बारीक करून घेतलेली आहे, कारण आमच्याकडं लाईट नाही आहे आणि खेड्यावर कसं असं लाईटीचा खूप प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळं मी इथं ही मिरची बारीक करून घेतलेली आहे. तरी ही मिरची ना आता मी कढईमध्ये टाकून घेते. अगोदर मिरची परतून घेते आणि मग बटाटा कापून मग परतून घेणार आहे. तर बघा इथं मी बटाटा पण कापून घेतला आहे, कोथिंबीर कापून घेतली आणि आता मिरची परतून घेणार तेलामध्ये. तर खूप छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. आणि भगरीमध्ये ना बटाटा जर जास्त घातला ना तर भगर खूप छान लागते खायला, त्याच्यामुळे मी इथं डायरेक्ट दोन बटाटे घातलेले आहे आणि भगर थोडीच घेतलेली आहे. बघा भगर मी इथे ना एवढीच घेतलेली आहे आणि एवढ्याच भगरीसाठी ना मी दोन बटाटे घेतलेले आहे. तर भगर थोडीच टाकलेली आहे, बटाटे जास्त टाकलेले आहे, मला बटाटे जास्त आवडतात भगरीमध्ये. आणि मिरची पण बघा सगळं थोडीशी अशी ठोसरच कुटलेली आहे, कारण भगरीला लई चिकन पण चांगलं लागत नाही, थोडंसं ठोसर ठेवलं की भगर छान होते. तर बघा इथं मी ना दोन ग्लास पाणी घालून घेतलं आहे त्याच्यामध्ये मिश्रणामध्ये आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकून आणि याला उकळी येऊन देणार आहे आता. आणि उकळी आल्यानंतर भगर टाकणार आहे मी. व्यवस्थित उकळी आली ना भगर एकदम मोकळी होऊन जाते मस्त.
तोपर्यंत भगर निसून घेणार आहे मी. तर दोन तीन दिवस झाले ना तसं काय आपण शेतातला व्हिडिओ टाकलेला नव्हता, कारण तुम्हाला मी मागे व्हिडिओ टाकलेले होते की आपली इथं पूजा चालू होती. म्हणजे प्रत्येकाच्या शेतावर काही ना काही दैवत असतंच. तर काहीच्या शेतावरती म्हसोबा असतो किंवा काहीचे वडिलोपार्जित चिरे असतात. तर तसंच आमच्या पण बांधावरती ना ब्राह्मण बाबा म्हणून आहे ना एक पहिल्यांदा चिरा होता अगोदर, तर त्याच्यानंतर त्या चिऱ्याची आता मूर्त बसवून त्याचं प्राणप्रतिष्ठा सोहळा केलेला आहे. तर त्याच्यामध्ये दोन तीन म्हणजे एक दिवस मिरवणूक होती, तर दुसऱ्या दिवशी पूर्ण दिवसभर पूजा होती आणि तिसऱ्या दिवशी महाप्रसादाचा कार्यक्रम होता. त्याच्यामुळं काही व्हिडिओ टाकायला जमलंच नाही दोन तीन दिवस, फक्त पूजेचेच व्हिडिओ टाकलेले मी. तर ते व्हिडिओ पण खूप छान आहे, जर कोणी बघितले नसेल तर ते पण तुम्ही जाऊन बघा आपल्या चॅनलला, खूप छान यज्ञ केलेला आहे तो. तर त्याच्यामुळं काय आपल्या शेतातले व्हिडिओ टाकलेच नव्हते मी दोन तीन दिवस, आज पहिल्यांदाच टाकते. तर मागं तुम्हाला हरभरा दिसत असेल बघा, मागच्या व्हिडिओमध्ये मी टाकला होता तो चार पाच दिवसापूर्वी, तर तेव्हा तो हरभरा खूप हिरवागार होता आणि आता बघा फक्त चार ते पाचच दिवसामध्ये ना पूर्ण वाळलेला आहे. तर तुम्हाला दिसत असेल मागं, त्याच्यामुळं तो अजून दहा बारा दिवसामध्ये ना आपल्याला का काढायला येणार आहे. परंतु वातावरण तर इतकं डेंजर झालेलं आहे ना, पूर्ण आभाट वरती तुम्हाला हे दिसत असेल बघा, काळा पूर्ण आभाट आल्यासारखं झालेलं आहे. तर पाऊस येतो की काही सांगता येत नाही, कारण पावसाळ्यात पाऊस नाही, आता उन्हाळ्यामध्ये पाऊस चालू झाला आहे. तर बहुतेक ठिकाणी पाऊस झाला, खूप ठिकाणी नुकसानी, आतासुद्धा नुकसानी झालेली आहे बहुतेक ठिकाणी. तर काय त्याचं सांगता येत नाही पाऊस होईल का नाही होईल, कारण पावसाचं काय कोणाच्या हातामध्ये नसतं आणि त्याला कोणी नाही पण म्हणू शकत नाही आला तरी. तर असं त्याच्या नशिबात तो ते करणार. तर म्हटलं बघा चला आता हरभरा पण दाखवू म्हटलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला. तर हरभरा आपला सोंगायला आलेला आहे आणि दोन तीन दिवसामध्ये ना, म्हणजे दोन तीन नाही पण अजून कमीत कमी आठ दहा दिवस जाईलच त्याला, फक्त पाऊस नाही आला पाहिजे. आणि आठ दहा दिवसामध्ये ना पूर्ण आपण हरभरा हा काढून घेणार आहे. आणि आज चतुर्थी असल्यामुळे ना गणपतीला दुर्वा पण काढायची आहे आपल्याला आणि गणपतीची पूजा करायची आहे. तर म्हटलं थोडासा आपण शेतातला पण आपला व्हिडिओ घेऊ. चला तर मग तर बघा फायनली आपली भगर इथंही तयार झालेली आहे उपवासाची.
तर आता मी बसलेली फराळ करण्यासाठी, तुम्हाला इकडं मागं दिसत असेल. तर तुम्ही पण या सर्वांनी फराळ करायला चतुर्थीचं. तर आता आज थोडंसं उशीरच झाला आहे जेवण करण्यासाठी, कारण सकाळचे साडे अकरा वाजलेले आणि एवढं पूर्ण काम आवरता आवरता ना खूप वेळ होऊन गेला. त्याच्यामुळं आता मी आता फराळ करणार आहे. तर तुम्ही सर्व पण या फराळ करण्यासाठी.